काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर देशातील गरिबांसाठी किमान उत्पन्न योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केली. या योजनेमुळे गरीब व्यक्तींच्या मूलभूत गरजा भागणार आहेत असं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षांची आघाडी असून पक्षाच्या आदेशाप्रमाणे आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये एकदिलानं काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आमच्यातील विस्कळीतपणामुळेच Kolhapur जिल्ह्यात पक्षाचं नुकसान झाल्याचं त्यांनी नमूद केलं.
आगामी लोकसभा काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. देशातील पाच राज्यांमध्ये काँग्रेस पक्षानं विधानसभा निवडणुका जिंकून सत्ता काबीज केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी देशातील सर्वसामान्य आणि गरीब व्यक्तींच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस आणि प्रभावी भूमिका घेतली आहे. देशात काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर गरिबांसाठी किमान उत्पन्न योजना राबवण्याची घोषणा त्यांनी शुक्रवारी छत्तीसगड इथं केली आहे. त्या योजनेमुळे देशातील सर्व गरीब लोकांच्या मूलभूत गरजा भागणार आहेत असं मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. राहुल गांधी यांनी केलेली ही घोषणा देशाच्या इतिहासात क्रांतिकारी ठरेल असं आवाडे यांनी सांगितलं. काँग्रेस पक्षानं मनरेगासारखा कायदा आणून प्रत्येक हाताला काम दिलं. शिक्षण हक्क कायदा आणून सर्वांना शिक्षणाचा अधिकार दिला. अन्न सुरक्षा कायदा आणून देशात कोणीही उपाशीपोटी झोपणार नाही याची काळजी घेतली. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील सत्ता स्थापनेनंतर दहा दिवसात कर्जमाफी करण्याचं दिलेलं वचन अठ्ठेचाळीस तासाच्या आत पूर्ण केलं. केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारवर आवाडे यांनी कडाडून टीका केली. देशात बेकारी आणि बेरोजगारी वाढवण्याचं काम भाजप सरकारनं केल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकरी, कामगार आणि उद्योग क्षेत्रासाठी या शासनानं काहीही केलेलं नाही, त्यामुळे बेकारीत वाढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या मदतीनं देशात आणि महाराष्ट्र राज्यातही सत्ता स्थापन केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Kolhapur जिल्ह्यातील राजकारणाबाबत बोलताना त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष वरिष्ठ पातळीवर घडलेल्या आघाडीच्या धोरणाप्रमाणे एक दिलानं काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
Kolhapur ची जागा पूर्वी मागितली होती, त्याचा निर्णय अधिकृतपणानं आमच्या तिथं बैठकीमध्ये ती राष्ट्रवादीला गेली आहे असं आमचे अध्यक्ष ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी गेली. तोपर्यंत आमच्या तिथं आमचे विचार ते ऐकून घेतात, आम्ही मांडत राहतो. आमच्या आघाडीच्या दोन्ही जागा निवडून येणार, त्यातली एक काँग्रेसला मिळाली तर त्या दोन्ही येणारच. दोन्ही कुणालाही मिळाल्या, कशाही वाटण्या झाल्या तरी या वेळच्या दोन्ही जागा या राहुल गांधींना मतदान करणाऱ्या असतील, दोन्ही जागा त्यांच्यासाठी तिथं हातवर करणारे असतील आमचे प्रतिनिधी.
आमच्यातील दुफळी आणि विस्कळीतपणामुळे पक्षाचं नुकसान झाल्याची कबुली त्यांनी दिली. अंतर्गत दुफळी माजल्यानं Kolhapur जिल्ह्यात शिवसेना आणि भाजपचं फावल्याचं आवाडे यांनी स्पष्ट केलं.
मात्र आता काही कारणामुळे निर्माण झालेले रुसवे फुगवे कमी करून पक्ष बळकटीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष कटिबद्ध असल्याचं आवाडे यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेचा नूतन अध्यक्ष काँग्रेसचाच होणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचं टीमवर्क स्ट्रॉंग आहे, त्यामुळे आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत यश निश्चित मिळेल असा विश्वास आवाडे यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला काँग्रेसचे Kolhapur शहराध्यक्ष प्रल्हाद चव्हाण, संध्या घोटणे, प्रदेश कार्यकारिणीचे प्रकाश सातपुते, ॲडव्होकेट सुरेश कुऱ्हाडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.